आपण काय करणार आहे? दोनच्या पटीतल्या संख्या आणि संख्या कशी बोलायची? मोठ्याने बोलायची. हा, तो क्यूब लावला की मोठ्याने बोलायची संख्या. चल मग कर्म सुरू.
दोन,
हम्म तुम्ही नका बोलू ना,
चार, सहा, आठ, दहा, बारा,
नुसतं ठेवायचं, दाबायचं नाही ते.
चौदा, सोळा, अठरा, वीस, बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस,
नेमन पाय बरं,
तीस,
मग घाई करू नको ना, शांततेत घे.
बत्तीस,
हम्म
चौतीस,
हम्म
छत्तीस.
हम्म आता आता त्याला लावू दे. हा, पुढचं तू लाव आता, पटापट लाव.